नमस्कार
सर सर नमस्कार.
सर, आपल्याला तर कल्पना आहे, सातत्यानं पाऊस वाढत चालला आहे. बऱ्याच गावचे फोन येत आहेत आणि गावामध्ये कुठं शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान चालू आहे.
बरोबर सर, येस. मी सांगितलंय सर, मी सांगितलंय ते सर्वे करायला सर्वांना सर, तहसीलदाराला सांगितलं.
हो, नाही, सर्वे होतील मागं पुढं. आता माझं म्हणणं सध्याला ग्रामसेवक, तलाठी, गिरदावर याने आपापल्या हेडक्वार्टरला राहावं आणि काय जर काय अपडेट आपल्याशी घेत राहावं.
हां हां. Yes sir, yes
जरा एक गमथडीचे जे लोक आहेत साहेब, आता त्या त्यांची जरा एनडीआरएफची टीम वगैरे सांगितली का सर?
yes yes. नाही, आता बरं एनडीआरएफ सर, आपल्याकडे एसडीआरएफ आहे आपल्या याच्यामध्ये, म्हणजे काही लागलं की मग.
अच्छा, बरं. नाही, त्यांना जरा असं टीमला तयार ठेवलं पाहिजे.
हां, नाही,
जे काही हे मोठ्या नद्या जाणाऱ्या आहेत आपल्या कयाधू वगैरे याच्या त्यांच्या जवळपास जर आपण त्या रेंजमध्ये जर ठेवले त्यांच्या, तर त्यांना लवकर तातडीनं मदत, हा, तातडीनं मदत मिळेल त्यांना.
येस, तो आम्ही तयारी केली होती सर.
कारण काय झालंय, हा नाही, कारण काय झालं की अजूनही ते सांगतात की दोन चार पाच तास मोठी वर्षा होणार आहे म्हणून.
आधी आम्हाला जेव्हा इन्स्ट्रक्शन मिळाले होते. Sir sir
तर मग ते आपण तयारीत राहिलं पाहिजे सगळं, असं म्हणून आपल्याला फोन केला होता.
yes yes
काय साहेब, बऱ्याच गावचे फोन येत आहेत साहेब की बा शेतात पाणी घुसलं, गावात पाणी घुसलं.
yes sir, yes sir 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 आपण गाव सांगितलं, मग मी त्याच्यावरती ते तहसीलदारला बोलतो त्याला.
अ थोडं जरा काळजी घ्या साहेब जरा, आणि सगळ्याला निरोप द्या. नाही, निश्चित आता तेवढी तीव्रता अजून नाहीये, पण तरी आपण एक काळजी म्हणून सांगितलं साहेब.
हां, नाही आहे सर.
आणि तलाठी आणि ग्रामसेवकाला सगळ्याला जरा गावागाव हजर राहण्यामध्ये सांगा जरा, बरं राहील.
Yes sir.
हा,
नाही आपलं सर ते अं, मागच्या मान्सून प्रिपेअर्डनेससाठी जेव्हा मीटिंग घेतली होती तेव्हा आपल्याकडे समजा ते बोट चालवायला पण सुद्धा लोकांना येत नव्हतं.
हो,
आता आम्ही बोट वगैरेची पण ट्रेनिंग दिली आहे, कशाप्रमाणे बोट वगैरे चालवायचे असेल, समजा आपलेच कर्मचारीला चालवायचे असेल, मग ते त्यांचं ट्रेनिंग आम्ही घेतलेली होती आधी.
बरं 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 चालेल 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 चालेल. छान झालं सर, छान झालं.
मग आता आहे सर ते म्हणजे अं, काही झाला कुठलं गावाचं मग सांगा सर, लगेच आम्ही ते करून देतो.
हो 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 चालेल साहेब, चालेल.
हां, yes sir, yes.
Thank you, thank you.